नमस्कार, शासन आपल्या दारी लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. परतूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. परतूर प्रतिनिधी. परतूर येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटात जयंती साजरी करण्यात आली. शहरात ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व फराळाची सोय विविध समाजसेवकांनी केली होती. इंद्रजित भाऊ हिवाळे युवा मंचच्या वतीने व्हेज पुलाव, सरबत व पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. या प्रसंगी इंद्रजित हिवाळे, अखिल भारतीय मातंग संघ तालुका अध्यक्ष परतूर, विजयवाणी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती परतूर, दगडूमामा घोडे, बाबूराव कापसे, अकबरभाई शेख, दयासिंग भोंड, अशोक हिवाळे, रामा हिवाळे, दत्ता हिवाळे, राजेश पाटोळे, अरुण नाना गायकवाड, समीर सय्यद, साई घोडे आदी मान्यवर उपस्थित होते.